krushi varta channelमध्ये मित्रांनो नमस्कार. आज मित्रांनो गहू पिकावरती पहिली फवारणी नियोजन आपण येथे करणार आहोत. यामध्ये गव्हाची वाढ असेल, गव्हाला फुटवा असेल किंवा गव्हाला जी जोमदारपणे वाढ हवी आहे ती आपण यामधून करणार आहोत. म्हणजे चांगल्या प्रकारची गव्हाची ग्रोथ आपली मित्रांनो यामधून आपण करणार आहोत. तर यामध्ये आपण कोणती औषधं येथे घेणार आहोत ते आता मी तुम्हाला प्रथमतः दाखवून घेणार आहे. तर यामध्ये आपण कीटकनाशक म्हणून रोगर येथे प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये घेतलेलं आहे. म्हणजे कोणतंही कीटक वगैरे येऊ नये म्हणून आपण प्रारंभिक स्वरूपामध्ये FMC कंपनीचा रोगर येथे घेणार आहोत. याचबरोबर आपल्याला बुरशीनाशकची येथे गरज आहे. बुरशीनाशक पण यामध्ये आपण प्रोपिनेब येथे घेणार आहोत, जे 70% आहे. त्याचबरोबर आपण NPK 12-61-0 आणि नॅनो बुस्टर कॅप्सूल यामध्ये आपण वापरणार आहोत. आता प्रमाणनिशी तुम्हाला मी माहिती यामध्ये देणार आहे. तर रोगर किती घ्यायचा आहे, बुरशीनाशक किती घ्यायचं आहे ते सर्व आपण येथे पाहणार आहोत. आता आपला 200 लिटरचा हा बॅरल आहे. 200 लिटरला एकदम प्रमाणनिशी तुम्हाला माहिती मी देणार आहे. तर मित्रांनो यामध्ये आपण गव्हाला जर प्रारंभिक स्वरूपामध्ये ही फवारणी दिली तर निश्चित ॲव्हरेजमध्ये आपल्याला बदल येथे होणार आहे. चांगल्या प्रकारचं ॲव्हरेज आपल्याला यामधून भेटेल. कारण सध्या वातावरण खूप असं खराब मित्रांनो होत चाललेलं आहे. कधीकधी मित्रांनो ढगाळ वातावरण येथे बनतं, हवामान खूप असं खराब होतं आणि गावावरती मावा पडणं येथे असे दुष्परिणाम होतात. तांब्याला येऊ नये म्हणून पण आपण चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक येथे घेतलेलं आहे. म्हणजे एकदम स्वस्त मित्रांनो आहे. तर बुरशीनाशकची पण तुम्हाला ओळख करून देणार आहे. प्रथमतः कीटकनाशक आपण या बॅरलला टाकणार आहोत. तर 1 लिटर पाण्यासाठी 1 मिली जरी प्रमाण घेतलं तरी निश्चित मित्रांनो चांगलं इथे होईल, काही हरकत नाही. आता हे 500 मिलीचं आहे. आपण बरोबर 200 मिली हिशोबाने येथे रोगर देणार आहोत. तर पाहू शकता आपण. तर बरोबर मित्रांनो आपण 200 मिलीच्या हिशोबाने रोगर यामध्ये टाकलेला आहे. आता आपण यामध्ये बुरशीनाशक टाकणार आहोत. तर प्रोपिनेब आपण यामध्ये घेतलेला आहे. बुरशीनाशक मित्रांनो आपण 200 लिटर बॅरलसाठी पूर्ण हा जो पाऊच आहे अर्धा किलोचे पाऊच पूर्ण टाकून देणार आहोत.
या प्रोपिनेममुळं मित्रांनो जे गव्हावरती तांबेरा येणार आहे, तांबेऱ्यावर पण नियंत्रण होणार आहे. करपा वगैरे जो येणार आहे त्याच्यावरती पण नियंत्रण होणार आहे. त्यामुळे आपण बुरशीनाशक पण यामध्ये घेतलेलं आहे. आणि आता 12-61-0 NPK आपण यामध्ये बॅरलला 1 किलो येथे टाकणार आहोत. तर चांगल्या कंपनीचा मित्रांनो 12-61-0 आपण घेऊ शकता. 12-61-0 1 किलो आपण 200 लिटर पाण्यासाठी वापरलेला आहे. आणि आता शेवट आपण नॅनो बुस्टर कॅप्सूल या बॅरलसाठी 20 कॅप्सूल इथे टाकणार आहोत. तर नॅनो बुस्टर कॅप्सूल पण आपण पाहून घेऊ शकता. ओल्या हाताने मित्रांनो कॅप्सूलला आपण हात लावू नका, कारण ज्या शिल्लक कॅप्सूल असतात त्या आपल्या हाताला चिटकून जातील. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो एकदा तुम्हाला दाखवून घेतो. तो 40 कॅप्सूल एका बॉटलमध्ये येतात. आपण एक महिन्याच्या पिकामध्ये जे एक महिन्याच्या आतील पिकं असतात त्यांना एक एक कॅप्सूल घेऊ शकता. म्हणजे असे आपले 40 फवारणी पंप होतात. आणि एक महिन्याच्या पुढं पीक गेल्यानंतर 2-2 कॅप्सूल टाकून आपण 20 पंप पण करू शकता. याच्यामुळं मित्रांनो जोमदार वाढ असेल, फुटवा असेल, ग्रीनरी असेल, पिकाची जी शाकीय वाढ असते ती भरमसाठ रीतीने करून देण्याचं काम हे नॅनो कॅप्सूल आपल्याला करून देतं. तर 20 कॅप्सूल आपण इथे बरोबर मोजून घेणार आहोत. 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20. या अशा 20 कॅप्सूल मित्रांनो आहेत. आता या पूर्ण मी तुम्हाला या टाकीमध्ये, या बॅरलमध्ये टाकणार आहे. तर अशा स्वरूपामध्ये कॅप्सूल जॉईंट खोलून आपण बॅरलमध्ये टाकणार आहोत. हे पहा, अशा स्वरूपामध्ये मटेरियल असतं, एकदम स्ट्रॉंग मित्रांनो कॅप्सूल मटेरियल आहे. ही कॅप आपल्याला बॅरलमध्ये आता आपण घेतल्या असल्यामुळं हे आपण बाजूला फेकणार आहोत. तुमचे जर पंप असतील तर तुम्ही पंपामध्ये डायरेक्ट पण टाकू शकता किंवा पाणी करून घेऊ शकता. पाहू शकते पहा, पाणी जरी करून घेतलं तरी पूर्ण हे कॅप्सूलसहित पूर्ण मटेरियल डिझॉल्व होऊन जातं. आता आपल्याला वेळ कमी आहे त्यामुळे कॅप खोलून मी हे मटेरियल टाकत आहे. तुम्ही गावाबरोबर कांद्याला पण हे वापरू शकता. इतर भाजीपाला पिके असतील, भाजीपाला पिकाला पण खूप असं हे वाढ देण्याचं काम करून देतं, फुलधारणा करून देतं आणि जबरदस्त मित्रांनो याचे रिझल्ट आहेत. कांद्याला पण अनेक शेतकरी मित्र या कॅप्सूलचा रिझल्ट घेतात. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो बरोबर आपण 20 कॅप्सूल यामध्ये टाकलेले आहेत. आणि आता आपण लाकडी काठीच्या सहाय्याने हे द्रावण पूर्ण हलवून घेणार आहोत. तर हे पहा, 6 दिवसानंतर गव्हा पिकामध्ये झालेला बदल आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत. यामध्ये गव्हाची वाढ असेल, फुटवा असेल, काळोखी असेल, आपण स्वतः आपल्या डोळ्याने पाहू शकता. तर जबरदस्त गव्हाची ग्रोथ 6 दिवसामध्ये आपण पहा, फुटवा पाहू शकता. गव्हाचा जो कलर आहे, जी ग्रीनरी आहे ती खूप अशी गव्हाला आलेली आहे. तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.